THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड तालुक्यातील वांग नदीच्या काठावर निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आणे हे गाव. व्यापक अर्थाने समृद्ध असणाऱ्या आणे गावात धार्मिक आणि श्रद्धाळू ग्रामस्थांची मोठी संख्या आहे. गावामध्ये अनेक मंदिरं आहेत. त्यामध्ये ज्योतिर्लिंगाचे मंदिर हे संपूर्ण आणि गावासाठी अत्यंत श्रद्धेचा असा भाग आहे. ज्योतिर्लिंग मंदिर वर्षानुवर्षे उभे आहे. गेल्या काही वर्षापासून मंदिराचे शिखर बांधकाम अपूर्ण होते. गतवर्षी ग्रामस्थांच्या बैठकीत सर्वानुमते मंदिराचे रूप कायापालट करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. बघता बघता लोकवर्गणीतून तब्बल 75 लाख रुपये जमा झाले. मंदिर जीर्णोद्धाराचे काम ग्रामस्थांच्या सहकार्यातून पूर्ण करण्यात आले. मार्गशीर्ष या पावन महिन्याचा मुहूर्त साधत ज्योतिर्लिंग मंदिराच्या कळसाची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. त्यावेळी श्री ज्योतिर्लिंग परिसर विकास समिती आणे, सातारा जिल्ह्यातील वारकरी शिक्षण संस्था तसेच गावातील सर्व तरुण मंडळे, गणेशोत्सव मंडळे व डोक्यावर कलश घेऊन गावातील महिलांनीही या सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. ज्ञानोबा तुकाराम ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात व टाळ मृदुंगाच्या ठेक्यात बालवारकऱ्यांनीही चांगलाच ठेका धरलेला पाहायला मिळाला. आणेगावचा सारा आसमंत भक्तिरंगात न्हाऊ तर ज्योतिबाच्या जयजयकारात दुमदुमून गेला. THE NEWS LINEसाठी सुहास कांबळे, आणे, कराड.
च्या कळस रोहन समारंभ व मूर्ती प्रतिष्ठापना समारंभाच्या निमित्तानं कालपासून आणे गावामध्ये एक यात्रेच्या स्वरूपात साजरा करण्याचं नियोजन गावाकडच्याकडून झालेलं आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक घरातील महिला, पुरुष झाडून सगळे का त्या मिरवणुकीवर होते. कक्षाची मिरवणूक संपूर्ण गावातून काढून नंतर त्याची मंदिरामध्ये सांगता झाली आणि त्याचं धान्य कळस धान्यामध्ये ठेवण्यात आला. बाकीचे विधी वेदमूर्तींनी केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आज उद्या अतिशय उत्साही स्वरूपात हा कार्यक्रम पार पडतोय. त्याबद्दल सगळे ग्रामस्थांच्या वतीनं आनंद व्यक्त केला जातो.
THE NEWS LINE, अचूक वेधक.